नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आत्ता कोपरखैरण्यामध्ये आलेलो आहे आणि कोपरखैरण्यामधले स्थानिक म्हणजे भूमिपुत्र आपण म्हणतो की या भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे असं वारंवार राजकीय नेते म्हणत असतात. माझ्या डाव्या बाजूला बसले ते अविनाश पाटील आहेत, इथले भूमिपुत्र आहेत. आज त्यांच्याकडे जर पाहिलं ते विकलांग आहेत, दिव्यांग आहेत, जे ते काहीच करू शकत नाही. इवन त्यांना इथून जरी चालायचं म्हटलं तर त्यांना कोणाला तरी धरून घेऊन जावं लागतं. आणि ते काही महिने अशा परिस्थितीतसुद्धा महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये ते काम करत होते. परंतु जसजसं म्हणजे वय वाढत जायला लागलं तसतसं त्यांना ते काम होणे शक्य झालं नाही. म्हणून त्यांच्या ठिकाणी त्यांच्या पत्नीला म्हणजे ठेकेदार पद्धतीने, कायमस्वरूपी नोकरी तर नाही आहेच. नवी मुंबईत आज 1991ला म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली आणि अद्ययावत अशी उद्यानं स्थापन होत आहेत. आज लोकांच्या जनतेच्या सोयीसाठी सगळं काय केलं जातं. 21व्या शतकातलं शहर म्हणून ओळखलं जातं आहे. आज अनेक नामांकनं मिळाली गेलेली आहेत की ती नामांकनं कोणामुळे मिळालेली आहेत ह्याचासुद्धा महानगरपालिका प्रशासन असेल, इव्हन राजकीय नेते असतील, जे आजी माजी नगरसेवक असतील, यांनीसुद्धा विचार करायला पाहिजे की हे जे काय मिळतं आहे हे सर्वसामान्य कामगारांच्यामुळे मिळतं आहे, हे कोणीही विसरू शकणार नाही आणि विसरणार नाहीत. आज जे काय अद्ययावत अशी काही या ठिकाणी वसाहती निर्माण होत आहेत, त्यांचा कचरा उचलणं, त्याचं वर्गीकरण करणं, कुठे घाण पडलेली असेल, आज सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकला जातो, तो कचरा उचलताना त्या ठिकाणी कामगारांची असणारी अवस्था, हे सगळं जर बघितलं तर कधीकधी डोळ्यातून पाणीसुद्धा येतं. खरंच ज्याच्या भावना असतील तर त्याच्या डोळ्यातून पाणी, अशी परिस्थिती आहे. अविनाशजी, आपण महानगरपालिकेचं म्हणजे तुम्ही इथल्या भूमिपुत्र आहात. खरं वास्तविक बघायला तर तुम्ही या शहराचे एक फार मोठे असे शेठ म्हणायला पाहिजे, असं म्हणायला हरकत नाही, परंतु परिस्थितीने तुम्हाला या ठिकाणी आणलं. तुम्ही महानगरपालिकेत किती वर्ष आणि केव्हा काम करत होता?
मला जवळजवळ 15 वर्ष होत आली होती काम करून उद्यानामध्ये. त्यानंतर मी मग माझ्या अपघात झाल्यानंतर मी माझ्या मिसेस सविता अविनाश पाटील यांना माझ्या जागी मी कामावरती ठेवण्यासाठी प्रयत्न केला. त्याच्यानंतर आज हिच्यावरही दुसरी वेळ त्याच उद्यानामध्ये झालेली आहे. 2 वर्षापूर्वी मधमाशांचा हल्ला झाला होता, तर 28 जून रोजी या प्रसंगामध्ये माझी मिसेस आज आपल्यासमोर दिसत आहे.
बरं, आता तुम्ही म्हणालात की 2 वेळा ही घटना घडली. पहिली घटना आहे ती मधमाशा, म्हणजे उद्यान आलं, झाड आली की मधमाशा निर्माण होतात, कारण तिथे त्यांना ते मधमाशाचा पोळ तयार केला जातो. काही ठिकाणी विषारी सापसुद्धा असतात. आता इथे अशी परिस्थिती आहे की उद्यानामध्ये छोटी छोटी झाडं असतात. आज आपण शहरामध्ये सुद्धा सापांचा प्रादुर्भाव आहे हे विसरून चालणार नाही. आणि मग येणारे जे नागरिक असतील, लहान मुलं असतील, त्यांची काळजीसुद्धा या कामगारांना घ्यावी लागते. आणि असं करत असताना फांद्या तोडताना म्हणजे ही जी घटना घडली अविनाशजी, ती कधी घडली?
ही घटना 28 जून रोजी शनिवारी 4:15 4:30च्या दरम्यानमध्ये घडली. त्यावेळी त्या ठिकाणी असणारे सुरक्षारक्षक श्री ज्ञानेश्वर राठोड हे जर आज त्या ठिकाणी नसते तर आज माझ्या मिसेसचा डोळ्याचा जो रक्तप्रवाह झाला तो त्यांच्याच मुळे शक्यतो कमी झाला, कारण त्यांनी जो प्रयत्न केला, 4 दवाखान्यामध्ये नवी मुंबईमध्ये फिरवली, त्या ठिकाणी तिला घेण्यात असमर्थ झाले दवाखाने. पण ज्ञानेश्वर राठोड देव माणूससारखा तिच्या पाठीमागं तो धावून आला. त्याच्यानंतर राठोड याने प्रयत्न केला की चेंबूर या ठिकाणी नेण्याचासुद्धा प्रयत्न केला. ती हॉस्पिटलमध्ये नेण्यापासून ते घरी आणण्यापर्यंत त्याने तिला मोलाची साथ दिली.
बरं, आता ज्या ठेकेदारांच्याकडे ह्या काम करतात, घटना घडली, दुर्घटना आहे, दुर्दैव आहे, परंतु जो ठेकेदार कुणी असेल त्या ठेकेदाराने काय सहकार्य केलं का?
ठेकेदार आज जवळजवळ 20 दिवस होत आले, एक साधा मेसेजसुद्धा केला नाही, फोन तर सोडाच. याबद्दल मी स्वतः 12 न्यूजपेपरमध्ये बातमीसुद्धा दिली आहेत. तर त्यांचे काही सुपरवायझर आहेत ठेवलेले त्यांनी ठेकेदारांनी, ते सुद्धा या ठिकाणी आले नाहीत घरात पाहण्यासाठी. आणि शक्यतो करून कॉन्ट्रॅक्टरनीसुद्धा यामध्ये लक्ष घातलेलं नाही अशी मी इच्छा हे करतो.
आता अविनाश पाटील असं म्हणाले की जी काय घटना घडली ती घटना जनतेला कळायला पाहिजे, कारण ही घटना खरोखर दुर्दैव आहे. वृत्तपत्रांमधून आली, जवळजवळ 12 वृत्तपत्रांतून ती बातमी आली. अरे, वृत्तपत्रात बातमी आल्यानंतर सुद्धा महानगरपालिका प्रशासनाला जाग येत नाही, ठेकेदारांना जाग येत नाही म्हणजे या लोकशाहीचा चौथा स्तंभ आता नेमकं काय त्यांनी करावं तरी काय आहे का, आता प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
दुर्लक्ष करत आहे.
म्हणजे आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेतो, त्या समाजापुढे मांडतो आणि जर एखादी घटना घडली तर त्याला न्याय मिळावा हे लोकशाहीचं चौथ्या स्तंभाचं काम असताना हे करत असताना सुद्धा निरडावलेले, हा शब्द मी मुद्दाम वापरतोय, निरडावलेले असे ठेकेदार असतील आणि त्यांना जर खतपाणी कोणी घालत असतील तर महापालिकेचे अधिकारी घालतात, ही किती दुर्दैवाची बाब आहे. आज माझ्या उजव्या बाजूला बसलेला त्यांचा एक डोळा म्हणजे उजवा डोळा गेला आहे. आज ESIचा एक नियम आहे की शरीराचा एक जरी भाग निकामा झाला म्हणजे थोडी जरी इजा झाली तर त्याला शासनाच्या माध्यमातून ती भरपाई दिली जाते, कारण त्यांच्यावरती अख्खं कुटुंब असतं. आज या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी जरी बरे लोकप्रतिनिधी नसतील, आजी माजी तर आहेत ना, जे मतांसाठी दारोदारी फिरतात, मतदान करा मतदान करा, स्वच्छतेची भाषा करतात. आज अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये आज आमदार ज्यांना निवडून दिलं त्या आमदारांची जर तिथले जे प्रकार जर बघितले तर आता किळस यायला लागला, किळस. अरे हे खरोखरच लोकशाही आहे का ही दंडोलीशाही, असा प्रकार या ठिकाणी निर्माण झाला आहे. आज 28 जूनपासून म्हणजे आज किती अजूनपर्यंत या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही, ठेकेदारांनी दखल घेतली नाही किंवा इथल्या स्थानिक जे कोणी आजी माजी नगरसेवक असतील किंवा इतर विरोधी पक्ष आहे म्हणजे इतर पक्षाचे सुद्धा या लोकांनी तरी कमीत कमी वृत्तपत्र वाचून या म्हणजे या देवीला इथे असं देवीचं आता म्हणेन, कारण त्यांच्यामुळेच आम्ही हे सगळे जे जग बघतोय ते त्यांच्यामुळे बघतोय.
अजूनपर्यंत कोणी मला ठेकेदारांनी मेसेज केला नाही.
आज ही अवस्था असताना त्या ठिकाणी त्यांना न्याय न मिळणं याच्यापेक्षा या नवी मुंबई शहरातल्या नागरिकांचं या कामगारांचं दुर्दैव असं म्हणायला हरकत नाही आहे. न्याय मिळावा निश्चितच. आज वृत्तपत्र असतील, पत्रकार यांच्या पाठीशी आहेत, आम्ही न्याय मागून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार. जर एवढे करून जर मिळत नसेल तर मात्र इथे कुठेतरी लोकशाही नसून ही हुकुमशाही आहे की फक्त आम्ही सांगू तेच काम करा, तुम्ही काम करा, तुम्हालावर तुमच्यावर का अन्याय झाला तर मात्र आम्ही त्या ठिकाणी येणार नाही. काही लोक सांगतात आम्ही 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असतो, आम्हाला कधी फोन करा. पण मला वाटतं अविनाशजी, आपण इथल्या बऱ्याच लोकांना फोन केले असतील, किती जणांनी तुम्हाला या ठिकाणी फोन घेऊन तुम्हाला दिलासा दिला आणि तुम्हाला मदतीचा हात पुढे केला?
अजूनपर्यंत या ठिकाणी फक्त आमचे गावचे नगरसेवक यांनीच मला फक्त फोन केला आहे आणि 2 ते 3 समाजसेवक त्यांनीसुद्धा फोन केलेला आहे. मात्र पाटील साहेबांची तब्येत बरोबर नसण्याने ते या ठिकाणी येऊ शकले नाही. बाकी दुसरे कोणी मला अजूनपर्यंत फोन किंवा काही रिस्पॉन्स दिलेला नाही.
आज प्रत्येक वेळेला हे कामगार सांगतात की अद्ययावत असं एक आपलं वाशीला एक अद्ययावत रुग्णालय आहे, कोपरखैरण्याला आहे, ऐरोली आहे, नेरूळला आहे, सानपाड्याला आहे. हे हॉस्पिटल कोणासाठी आहेत? जनतेसाठी आहेत. मग जनतेच्या सेवेसाठी जर हे काम करणारे कामगार असेल, त्यांना जर तिकडे जर दालन नसेल, म्हणजे नागरिकांना जसं लाईन लावावी तशी या लोकांना लाईन लावायची. पुन्हा आज विचार करा तुम्ही, डोळ्याला इजा झालेली आहे, याची दखल या महापालिका आरोग्य विभागाने किती घ्यायला पाहिजे होती. स्वच्छता विभाग आहे याच्यामध्ये, आरोग्य विभाग आहे, याच्यावरती प्रशासन आहे. मग एका महिलेवर जर एवढा मोठा जर आघात होतोय तर प्रशासन झोपलं आहे का, असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. परंतु मीडिया निश्चित याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल एवढं मात्र या ठिकाणी सांगतो. जर या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी असतील, या ठिकाणी ठेकेदार असेल, ताबडतोब त्यांना म्हणजे न्याय म्हणजे काय, तर त्यांना मदत देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज त्यांना त्या डोळ्यातून पासून दिसत नाही आहे, म्हणजे विचार करा तुम्ही, डोळे, हात, पाय हे जर व्यवस्थित असतील तर ती व्यक्ती व्यवस्थित राहू शकते. जर त्यांचा डोळा, आज त्यांचं वय बघितलं तर तितकं वय नाही आहे. आज त्यांच्या मुलांचा प्रश्न आहे, आज त्यांच्या मिस्टरांचा प्रश्न आहे, ते विकलांग आहेत, त्यांना चालता येत नाही. हे कुटुंब चालणार तरी नेमकं कसं, हा एक प्रश्न आत्ता त्या कुटुंबाच्या समोर उभा आहे. यासाठी महापालिकेचे आयुक्त असेल, उपायुक्त असेल, प्रशासन असेल, या ठिकाणचे स्थानिक कोणी नगरसेवक आजी माजी असतील, इतर पक्षाचे असतील, यांना मी एवढीच या ठिकाणी या माध्यमातून मी विनंती करेन की जेवढं शक्य होईल तेवढं त्यांना मदत करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.